Anita Itape, Radhika Gangavane madam यांच्या टीममधून आहे. मी तर सगळ्यात पहिल्यांदा मी माझा रिझल्ट सांगेन. मी 3 महिने झाले घेतेय अमृत ज्यूस, Daibo G आणि लेडी लाईफ केअर. तर माझं 3 महिन्या म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत माझं वजन 85 किलो होतं, सॉरी 80 किलो होतं, 79च्या आसपास होतं माझं वजन. आता मी एक गेल्या महिन्यात वजन केलं तर माझं 68 किलो वजन झालं.
वा वा, great great ma'am, great ma'am.
म्हणजे मी मार्च महिन्यापासून घेते, म्हणजे 3 महिने झालं मला मी Amrut juice, lady life care आणि Daibo G हे 3 घेते. तर माझ्याकडे टोटल मी 3 रिझल्ट घेतलेले आहेत. एक माझा मी स्वतःवर घेतला, तेव्हा मला थोडा सपोर्ट मिळाला की चला मी करू शकते, तर मी समोरच्या पेशंटला सुद्धा मी हे रिकमेंड करू शकते. तर एक दुसरा सोरायसिसवर केले रिझल्ट घेतलाय. 32 वर्षाचा सोरायसिस गेले 2 महिन्यापासून त्यांचा 80% सोरायसिस कव्हर झालाय. तो एक रिझल्ट माझ्यासाठी खूप छान आहे.